आयुष्याची माती करणाऱ्या या 15 सवयी आजच सोडा. काही सवयी अशा असतात ज्या पाहता पाहता तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. तुम्हाला समजतं तेव्हापर्यंत खूप उशीर झालेला असतो आणि मग हातात उरतं ते फक्त पश्चाताप. या सवयीमुळे तुमचं नातं तुटतं, मन भरकटतं, आत्मविश्वास कोसळतो आणि जगण्यातून समाधानच नाहीसं होतं. दुर्दैवाची गोष्ट अशी की ही आयुष्य खराब करणारी सवय आपण स्वतःच रोज करत असतो आणि त्याचं आपल्याला भानही नसतं. आज या व्हिडिओमध्ये मी अशा 15 सवयी सांगणार आहे ज्या आयुष्याची माती करतात. एकही सवय चुकवू नका, कारण कदाचित हाच व्हिडिओ तुमचं आयुष्य वाचवू शकतो. नंबर 1, उधार घेतलेले पैसे वेळेवर न फेडणे आणि नंतर संबंध तोडणे. पैसे घेणं सोपं असतं, पण ते वेळेवर न फेडणं हे दुसऱ्याच्या विश्वासावर घाला घालणं असतं. अशा वागणुकीमुळे नाती तुटतात, मित्र हरवतात आणि आपली विश्वासार्हता संपते. ज्याने दिले त्याला मानसिक व आर्थिक त्रास होतो आणि आपल्याबद्दल त्याच्या मनात तिरस्कार निर्माण होतो. उधारीचा पैसा परत न करणं म्हणजे दुसऱ्याचं कष्ट चोरून स्वतःला सुख देण्याचा स्वार्थी प्रकार आहे. हे वागणं समाजात आपलं नाव बिघडवतं. अनेक वेळा यामुळे लोक अडचणीत सुद्धा आपल्याला मदत करायला पुढं येत नाहीत. अशा चुका आयुष्यभर लक्षात राहतात. नंबर 2, विवाहबाह्य संबंध ठेवणे किंवा प्रेमात फसवणूक करणे. पती पत्नीमधील विश्वासाचा आधारच जर मोडला तर ते नातं उद्ध्वस्त होण्यास वेळ लागत नाही. विवाहबाह्य संबंध फक्त धोका नाही, तर ती एक अशी फसवणूक आहे जी समोरच्याचं मन आणि आयुष्य दोन्ही उद्ध्वस्त करते. अशी फसवणूक प्रेम नव्हे, ती स्वार्थी वासनेची चूक असते. हे वागणं घरात वाद, मुलांच्या भविष्यात अस्थिरता आणि समाजात बदनामी निर्माण करतं. जेव्हा फसवलेल्या व्यक्तीला हे कळतं तेव्हा तिची संपूर्ण मानसिकता कोलमडते. नातं टिकवायचं असेल तर इमाने इतबारे वागणं हीच खरी निष्ठा असते. नंबर 3, पॉर्न, अश्लील वेबसाईट्स किंवा चुकीच्या व्हिडिओंचे व्यसन. अश्लीलतेचं व्यसन सुरुवातीला उत्सुकतेतून सुरू होतं, पण हळूहळू माणसाचं मन, विचारसरणी आणि वर्तन पूर्णपणे बिघडवतं. या सवयीमुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो आणि खऱ्या प्रेमाऐवजी भोगावर आधारित विचार वाढतात. मेंदूत सतत अश्लील गोष्टींची गरज निर्माण होऊन आयुष्याचा नैसर्गिक गतीच बिघडतो. या व्यसनामुळे शिक्षण, करिअर, नातं आणि मानसिक आरोग्यसुद्धा डळमळीत होतं. अनेक जण स्वतःच्या जीवनात असंतोष आणि न्यूनगंड अनुभवतात. ही सवय सोडल्याशिवाय खरा आत्मसन्मान परत मिळत नाही.
नंबर 4, स्वतःची बायको किंवा नवरा असूनही दुसऱ्याशी फ्लर्ट करणे किंवा गुपचूप चॅट करणे. नात्यांमध्ये पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा अत्यावश्यक असतो. आपल्या जोडीदाराला लपवून दुसऱ्याशी फ्लर्ट करणं ही विश्वासघातकी गोष्ट आहे. अशा सवयीमुळे नात्याची गरिमा कमी होते, संशय वाढतो आणि दोघांमध्ये कायमचं अंतर निर्माण होतं. हे फक्त मजा होती असं म्हणणं चुकीचं आहे, कारण दुसऱ्याच्या भावना दुखावणं हे कधीच मजा नसते. लपवाछपवी म्हणजे नात्याच्या मृत्यूला निमंत्रण देणं. एकदा विश्वास तुटला की तो पुन्हा कधीच बांधता येत नाही. नंबर 5, पालकांना तिरस्काराने बोलणं, अपमान करणं किंवा त्यांना त्रास देणं. पालक हे आपल्या आयुष्याचे मूक आधारस्तंभ असतात. त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं त्यांच्या बदल्यात आपण त्यांच्याशी अपमानास्पद बोलणं ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यांना त्रास देणं, हिणवणं किंवा दुर्लक्ष करणं ही पिढ्यांच्या संस्काराची हत्या आहे. ज्या लोकांनी आपलं बालपण सुंदर केलं त्यांना वय झाल्यावर प्रेम आणि आदर हवा असतो. त्यांच्या डोळ्यातले अश्रू कधीही क्षमा करत नाहीत. त्यांच्या शापाने आयुष्य रसहीन होतं. हा अपराध देवपण माफ करत नाही. नंबर 6, जोडीदाराला कमी लेखणं, त्याला अपमानित करणं किंवा त्याची कामासाठीच उपयोगिता समजणं. आपला जोडीदार म्हणजे केवळ संसाराचा भागीदार नसून तो आपल्या भावना, कष्ट, स्वप्नांचा साक्षीदार असतो. जर आपण त्याला फक्त घरकाम किंवा कमाईसाठी वापरतो, त्याच्या मनाचा विचार करत नाही, तर आपण एक मोठं पाप करत असतो. अशा वागण्यामुळे त्या व्यक्तीचं आत्ममूल्य हरवतं आणि ती एक यांत्रिक दुःखी माणूस बनते. आपल्यासाठी जी व्यक्ती इतकं काही करते तिला प्रेम न देणं म्हणजे माणुसकी हरवणं आहे. नात्यांना जिवंत ठेवण्यासाठी आदर, संवाद आणि समानतेची भावना हवी असते. नंबर 7, मुलांना घाबरवून, मारून किंवा सतत दडपवून टाकणं. मुलं फुलपाखरासारखी असतात. त्यांना उडायला शिकवायचं असतं, पण आपण त्यांचे पंख कापतो. सतत मार, ओरड किंवा दडपशाही केल्यास ते मनाने कमजोर होतात, आत्मविश्वास हरवतात, त्यांचं बालपण हरवून जातं आणि ते सतत भीतीत जगतात. अशा अपमानास्पद वागणुकीमुळे ते पालकांपासून दूर जातात. प्रेम, संवाद आणि समजूत हीच खरी शिक्षण पद्धती आहे. अन्यथा मोठेपणी ही मुलेही आपल्या पालकांशी तुटक वागतात. त्यांनी दिलेला तिरस्कारच परत आपल्या वाट्याला येतो. नंबर 8, सतत कोणाच्या ना कोणाच्या धाकात राहून निर्णय घेणं. कधी आई वडील, कधी नवरा बायको, कधी समाज यांच्या भीतीपोटी स्वतःचं जगणं दाबणं ही स्वतःवर अन्याय करणारी गोष्ट आहे. जेव्हा आपण आपल्या निर्णयांसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहतो तेव्हा आपली ओळखच हरवते. अशा लोकांचं आयुष्य दुसऱ्यांच्या नियमांवर चालतं आणि ते कायम असमाधानी राहतात. स्वप्न, इच्छा, निर्णय सगळं दुसऱ्यांचं असतं, आपलं काहीच उरत नाही. धाकाच्या जगण्यात शांतता नसते, तिथे केवळ अस्तित्व असतं, आयुष्य नव्हे.
नंबर 9, दुसऱ्यांच्या संसारात भांडण लावणे, चुगल्या करणे, नात्यांमध्ये विष पेरणे. ही सवय ऐकताना खूप साधी वाटते, पण तिचा परिणाम अतिशय भयानक असतो. जर आपल्या बोलण्यामुळे कोणाचं तरी घर मोडलं, तर ती फक्त चुकी नाही, ती एक विनाशकारी पाप आहे. चुगल्या, खोट्या गोष्टी पसरवणं, गैरसमज वाढणं यामुळे नात्यांमध्ये विष मिसळतं आणि लोक कायमचे दुरावतात. हे वागणं सुरुवातीला डावपेच वाटतं, पण शेवटी आपणच एकटे पडतो. दुसऱ्यांच्या जीवनात ढवळाढवळ करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यात श्राप गोळा करणं. नंबर 10, दुसऱ्याच्या यशामुळे चिडणं, ते बदनाम करण्याचा प्रयत्न करणं. दुसरा यशस्वी होतो तेव्हा त्याचं कौतुक करण्याऐवजी जर आपण त्याला पाडायचा प्रयत्न करतो, तर ती आपली आत्मघातकी वृत्ती असते. ईर्ष्या, कटकारस्थान, बदनामी करण्याच्या सवयीमुळे आपणच स्वतःच्या प्रगतीला अडथळा ठरतो. अशी वृत्ती माणसाला कायम असंतुष्ट आणि द्वेषी बनवते. कोणीही अशा व्यक्तीवर विश्वास ठेवत नाही. त्यांच्या आजूबाजूला नाती नसतात, फक्त एकटेपण असतं. यश मिळवायचं असेल तर दुसऱ्याचं खच्चीकरण नव्हे, तर स्वतःचं आत्मबळ वाढवावं लागतं. नंबर 11, सतत गॉसिप करणं, दुसऱ्याचं वाईट बोलणं. दुसऱ्याचं वाईट बोलणं, सतत त्यांच्या चुकात लक्ष देणं, ही सवय आपल्यालाच घातक ठरते. गॉसिप करणारे लोक स्वतःच्या आयुष्यात काही साध्य करत नाही, ते फक्त इतरांना पाडण्यात वेळ घालवतात. अशा लोकांची सामाजिक इमेज खराब होते. कोणीही त्यांना विश्वासाने जवळ करत नाही. शांत, सकारात्मक बोलणं हेच माणसाला उंच नेऊन ठेवतं. नंबर 12, चुकीच्या संगतीत वावरणं, वाईट सवयी अंगी बांधणं. माणूस ज्या लोकांसोबत राहतो तसाच बनतो. जर आपण वाईट विचारांच्या, चुकीच्या सवयी असणाऱ्या लोकांच्या संगतीत राहिलो, तर आपलं आयुष्य त्याच दिशेने जाते. सुरुवातीला लक्षात येत नाही, पण हळूहळू आपण चांगुलपणा हरवतो. अशा संगतीमुळे काम, कुटुंब आणि नाती तुटू लागतात. योग्य माणसं निवडा, कारण संगती हेच आयुष्य घडवतं किंवा बिघडवतं. नंबर 13, दिवस बिनधास्त वाया घालवणं आणि वेळेचं महत्त्व न ओळखणं. वेळ ही आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट आहे, पण काही लोक ती मोबाईलवर, टीव्हीवर, फालतू बोलण्यात किंवा निंदा करण्यात वाया घालवतात. पुढे जाऊन पश्चाताप होतो, पण वेळ परत येत नाही. वेळेचा योग्य वापर केला तर आयुष्य यशस्वी होतं, नाहीतर वर्षानुवर्ष वाया जातात. प्रत्येक दिवस हा एक संधी आहे, ती वाया घालवू नका. नंबर 14, चुकीचा सल्ला घेऊन निर्णय घेणं आणि त्यासाठी दुसऱ्याला दोष देणं. आयुष्यात प्रत्येक निर्णय आपल्या जबाबदारीने घ्यायला हवा. जर आपण दुसऱ्याच्या सांगण्यावर अवलंबून राहिलो आणि चुकलो, तर दोषही आपलाच असतो. सतत दुसऱ्यावर दोष देणं हे पळपुटेपणाची निशाणी आहे. यामुळे आपण कधीच जबाबदार आणि आत्मनिर्भर होत नाही. निर्णय स्वतः घ्या. चुकलात तरी शिकता येईल, पण दुसऱ्याच्या आधारावर जगलात तर स्वतःचं अस्तित्व हरवून बसता.
नंबर 15, क्षुल्लक गोष्टीवरून मोठे वाद घालणं आणि इगो समोर ठेवणं. नात्यामध्ये थोडं थोडं वाद होणं साहजिक आहे, पण काही लोक लहान गोष्टींवरूनही मोठा तमाशा करतात. माफ करायला किंवा समजून घ्यायला तयार नसतात, कारण त्यांच्या मनात मीच बरोबर हा अहंकार असतो. अशा वागणुकीमुळे प्रेमाचं नातं तुटतं. नातं जपायचं असेल तर थोडं झुकायला शिका. मोठेपणा म्हणजे माफ करणं, समजून घेणं आणि प्रेम जपणं. या सवयींना वेळेत सोडलं तर आयुष्य बदलू शकतं, पण जर दुर्लक्ष केलं तर आयुष्य हातातून निसटून जाईल आणि मागे उरेल फक्त पश्चाताप. आपण दुसऱ्यांना दोष देतो, पण आयुष्याची माती आपणच आपल्या हातांनी करत असतो, हे लक्षात घ्या. आजचा दिवस शेवटचा समजा आणि निर्णय घ्या. या वाईट सवयींना कायमचं दूर करण्याचा प्रयत्न करा, कारण आयुष्य एकदाच मिळतं. ते भरभरून जगायचं की स्वतःचं नुकसान करत जगायचं, ही निवड तुमचीच आहे. स्वतःवर प्रामाणिक राहा आणि या सवयींना थांबवा. तुमचं आयुष्य सुंदर व्हायला लागेल हे नक्की. जर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत.